जया पुरुषाचा ठाई कर्माचा तरी खेदू नाही, परी फळापेक्षा कही संचरेना. आणि हे कर्म मी करीन अथवा आदरिले सिद्धी नेईन, येणे संकल्पेही जयाचे मन विटाळेना. ज्ञानाग्नीचे निमुखे जेणे जाळिली कर्मे अशेखे, तो ब्रह्मची मनुष्य वेखे ओळख तू. ज्या पुरुषांच्या मनात करीत असलेल्या कर्माविषयी कधीही उद्वेग निर्माण होत नाही, की त्यांच्या अंतःकरणात फलाशा चुकूनही प्रवेश करीत नाही, किंबहुना करीत असलेल्या कर्मापासून काही प्राप्ती व्हावी ही अपेक्षाच त्यांच्या मनात डोकावत नाही. इतकेच काय, परंतु कर्म करणारा मी आहे, हे कर्म मीच पूर्ण करेन अशा प्रकारच्या संकल्पांचा त्यांना कधी स्पर्शसुद्धा होत नाही. ज्या पुरुषाने ज्ञानाग्नी प्रज्वलित करून करीत असलेल्या सर्व कर्मांची आणि कर्मफलाची आहुती देऊन टाकली आहे, तो पुरुष म्हणजे मनुष्यरूपाने ब्रह्म प्रकट झाले आहे असे तू समज. ब्रह्मरूप पावलेले हे पुरुष या चिन्हांनी ओळखावेत. जो शरीरी उदासू, फळभोगी निरासू, नित्यता उल्हासू होऊन असे. जो संतोषाचा गाभारा, आत्मबोधाचिया बोगरा, पुरेन म्हणेची धनुर्धरा आरोगिता. जो पुरुष जगत असलेल्या देहाविषयी पूर्ण उदासीन असतो, फळाविषयी निरीच्छ असतो, जो सदैव आनंदी असतो, ज्याचे अंतःकरण म्हणजे संतोषाचा गाभारा असतो, जो आत्मबोधाची चविष्ट पक्वान्ने चवीने खात राहतो, किंबहुना या आत्मबोधरूपी अन्नाला जो कधी पुरे म्हणत नाही, तो तृप्त आयुष्य जगत राहतो. कैसी अधिकाधिक आवडी, घेत महासुखाची गोडी, सांडोनिया आशा कुरुंडी, अहं भावेंसी. म्हणून अवसरे जे जे पावे, की तेणेची तो सुखावे, जया आपुले आणि परावे दोन्ही नाही. तो दिठी जे पाहे, ते आपणची होऊन जाये, आईके ते आहे तोची जाहाला.
चरणी हन चाले, मुखे जे जे बोले, ऐसे चेष्टा जात ते तुले आपणची जो. हे असो विश्व पाही, जयासी आपण पे वाचूनी नाही, आता कवण ते कर्मकाई बाधितयाते. हा मत्सरू जेथ उपजे, ते तुले नुरेची जया दुजे, तो निर्मत्सरुकाई म्हणजे बोलवरी. म्हणून सर्वांपरी मुक्तू, तो सकर्मुची कर्मरहितू, सगुण परिगुणातीतू, एथ भ्रांती नाही. अशा या पुरुषाची अहंभावना संपुष्टात आलेली असते. मनात नांदणाऱ्या आशांचे निर्दालन करून, म्हणजेच काय तर अहंकार आणि आशा आकांक्षा त्याने ओवाळून टाकलेल्या असतात. ब्रह्मानंदाचा आस्वाद तो अधिकाधिक सेवन करीत राहतो. मनामध्ये आपपरभाव नसल्यामुळे आणि मनातली द्वैत भावना संपल्यामुळे जे जे सहजगत्या मिळेल त्यानेच हा पुरुष तृप्त होतो. त्याला ज्ञानदृष्टी प्राप्त झाल्यामुळे हा पुरुष जे जे पाहतो ते स्वतःच होऊन जातो आणि जे जे ऐकतो तेच होऊन बसतो. याचा अर्थ असा की पाहणारा तो आणि पाहिलेले दृश्य हे एकरूप होऊन जाते. ऐकलेला प्रत्येक शब्द तोच झालेला असतो. पायांनी चालतो, मुखाने जे बोलतो, अशी प्रत्येक शारीरिक क्रिया त्याच्या हातून घडते, ती क्रिया तो स्वतःच जणू नटला आहे. पार्था, हे सर्व जे काही आहे ते तू क्षणभर बाजूला ठेव. सांगायचा मुद्दा असा की तो आत्म्याच्या साक्षीने जगत असल्यामुळे त्याला आपल्याहून हे विश्व वेगळे वाटत नाही. त्यामुळे तो कर्म करूनही कर्मबंधनाने वेढला जात नाही. द्वैत मनात असले तर मत्सर निर्माण होतो, परंतु प्रत्येक क्षण अद्वैत अवस्थेत जगत असल्यामुळे तो निर्मत्सर अवस्था जगतो. हे सांगायचे कसे? सांगायचा मुद्दा एवढाच की तो कर्म करीत असला तरी तो कर्मरहित अवस्था प्रत्यक्षात अनुभवत असतो. गुणांनी युक्त असूनही तो गुणातीत असतो, यात संशय नाही. तो देहसंगे तरी असे, परी चैतन्या सारिखा दिसे, पाहता परब्रह्माचे निकसे, चोखाळू भला. ऐसा ही परी कौतुके, जरी कर्मे करी यज्ञादिके, तरी तिये लया जाती अशेखे, तया चांची ठाई.
अकाळींची अभ्रे जैशी उर्मी वीण आकाशी, हारपती आपैशी उदयली सांती. तैशी विधिविधान विहिते जरी आचरे तो समस्ते, तरी तिये ऐक्यभाव ऐक्याते पावती चिगा. हा पुरुष देहाने वावरत असतो, परंतु तो केवळ चैतन्य रूपच असतो. प्रकट परब्रह्माच्या कसोटीला ह्या पुरुषाचे जगणे पडताळून पाहिले तर लक्षात येते की हा पुरुष परब्रह्मा एवढाच शुद्ध आहे. परब्रह्मस्वरूप असलेला पुरुष यज्ञादी कर्मो कर्मे करतो तरी ती केलेली कर्मे खरे तर त्याच्याच ठिकाणी लय पावतात. आकाशात पांढरी शुभ्र अभ्रे येतात, इतस्तः विखुरतात आणि पुन्हा आकाशातच विरून जातात. त्याप्रमाणे वेदांनी सांगितलेल्या धर्माप्रमाणे ह्या सत्पुरुषाने सर्व नित्य नैमित्तिक आणि यज्ञादि कर्मे केली तरी ती सर्व कर्मे त्याने परब्रह्मस्वरूप ल्यायल्यामुळे पुन्हा त्याच्याच मूळ रूपात आपोआप लय पावतात. जे हे हवन मी होता का ये यज्ञी हा भोगता, ऐसी या बुद्धीसी नाही भिन्नता म्हणून या. जे इष्टयज्ञ यजावे ते हविर्मंत्रादि आघवे, तो देखतसे अविनाश भावे आत्मबुद्धी. म्हणून ब्रह्म तेची कर्म ऐसे बोधा आले जया सम, तया कर्तव्य ते नैष्कर्म्य धनुर्धरा. आता अविवेक कुमारत्वा मुकले, जया विरक्तीचे पाणी ग्रहण जाहले, मग उपासन जिही आणिले योगाग्नीचे. परब्रह्मस्वरूप झालेला हा पुरुष जो असतो तो करीत असलेल्या यज्ञात ही अमुक एक आहुती आहुती देणारा मी किंवा यज्ञदेव हा प्रस्तुत यज्ञाचा भोक्ता अशा प्रकारचा द्वैतभाव त्याच्या बुद्धीमध्ये नसतो. धर्माने सांगितलेले यज्ञ करताना ही यज्ञसामग्री, हे हवनादी मंत्र, हे सारे तो आत्म्याच्या साक्षीने अनुभवत असल्यामुळे सर्वत्र ऐक्यबुद्धीने पाहतो. त्यामुळे करीत असलेले प्रत्येक कर्म हेच ब्रह्म हे त्याला कळते आणि त्यामुळे कर्म करूनही निष्कर्म अवस्था तो भोगतो. ज्याचे अविवेकरूपी बालपण संपले, ज्याला विवेकरूपी तारुण्य प्राप्त झाले, ज्याने योगरूपी अग्नीची उपासना स्वीकारली.
जे यजनशील अहर्निशी, जिही अविद्या हविली मनेसी, गुरुवाक्य हुताशी हवन केले, तिही योगाग्निकी यजिजे, तो दैव यज्ञ म्हणिजे, जेणे आत्मसुख कामिजे पंडुकुमरा. दैवास्तव देहाचे पाळण, ऐसा निश्चयो परिपूर्ण, जो चिंतीना देहभरण, महायोगी जाण दैवयोगे. आता अवधारी सांगेन आणिक, जे ब्रह्माग्नी साग्निक, तयांते यज्ञेंची यज्ञ देख उपासिजे. जे पुरुष अहोरात्र यज्ञकार्यात गुंतलेले असतात, ज्यांनी अविद्येची मनासह आहुती दिलेली असते आणि ज्यांनी गुरुवाक्यरूपी यज्ञीय अग्नीमध्ये हवन केलेले असते, पार्था, असे पुरुष योगरूप अग्नीचा यज्ञ करतात, त्याला दैवयज्ञ म्हणतात. त्यावेळी हे पुरुष फक्त आत्मसुखाची मनी कामना धरतात. केवळ दैव अनुकूल म्हणून मनुष्यजन्म लाभला म्हणून प्राप्त झालेल्या देहाचे पालन करायचे, परंतु हे पुरुष देहभावनेत न गुंतता किंवा देहपोषणाची चिंता न करता देवयज्ञाच्या कृपेने ते महायोगी झालेले असतात. पार्था, तुला आता यज्ञाची आराधना करणाऱ्या दुसऱ्या उपासक पुरुषांविषयी सांगतो, ते तू अवधान देऊन ऐक. जे ब्रह्मरूपी अग्नीची दीक्षा घेतलेले अग्निहोत्री असतात, ते यज्ञानेच यज्ञाची उपासना करतात.